Good evening, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. अधीराच्या स्कूलमध्ये आहे उद्या गॅदरिंग आणि त्यासाठी मला स्टिच करायचं आहे कॅन्डल. मी कॅन्डल बघायला गेली होती पण मला ते काही आवडलं नव्हतं. मग तिथूनच थोडी आयडिया घेऊन मी इथे घरी व्हाईट कपडा जो आहे सिल्कचा तो आणलेला आहे आणि त्यासोबतच आणलेला आहे फर्म आणि एक व्हाईट कलरचं रील आणलेलं आहे आणि स्वस्तात मस्त कमी खर्चात असं माझं कॅन्डल इथे तयार झालेलं आहे. कारण की वेशभूषेमध्ये कॅन्डलचं नाव मी अधीराचं दिलेलं होतं आणि मला एकदम कमी खर्चामध्ये माझं हे कॅन्डल तयार झालेलं आहे. मी दहा इंच उंची मी दहा घेतलेली आहे आणि पूर्ण जी रुंदी आहे ती घेतलेली आहे बावीस, म्हणजे त्याचा आपण चौथा भाग काढायचा आहे. अशा प्रकारे मी पूर्ण स्क्वेअर कट करून घेतलेला आहे आणि दोघी साईडने आतमध्ये फोम टाकलेला आहे आणि फोल्ड मारून घेतलेला आहे. फोल्ड मारल्यानंतर आता बऱ्यापैकी म कॅन्डलचे जे फोटोज असतात ते प्रिंट आऊट क केलेली आहे आणि कॅन्डलचं जे नेम आहे ते सुद्धा मी प्रिंट आऊट केलं. आणि आपली जी चिकटपट्टी असते, सोलो टेप असतो, त्या सोलो टेपने मी इथे असं त्याला पूर्ण पॅक केलेलं आहे. अशा प्रकारे माझं कॅन्डल तयार झालेलं आहे. आणि जी कॅप आहे म्हणजे ज्योत जशी जळते त्या ज्योतीसाठी मी आपण बड्डेची कॅप घेतलेली आहे आणि त्याला रेड कलरचा कपडा लावून ते सुद्धा मी पॅक केलेलं आहे. अशा प्रकारे माझं कॅन्डल जे आहे स्वस्तात मस्त असं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता फायनल लुक कसं दिसते, मला नक्की कमेंट करून सांगा. मी तयार झालेली आहे अधीराच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी, कारण आज तिथे जे आम्ही स्पर्धा जिंकलेलो होतो, कॉम्पिटिशन जिंकलेलो होतो, कुकिंग कुकिंग कॉम्पिटिशन असो किंवा रांगोळी कॉम्पिटिशन असो, त्याच्यामध्ये आम्हाला प्राईज मिळणार होतं. त्यासाठी आम्हीसुद्धा छान असं रेडी होऊन स्कूलमध्ये आलेलो आहोत आणि स्कूलमध्ये छान असं सुस्वागतम अशी सुंदर रांगोळी काढण्यात आलेली होती. फायनली आम्ही सगळ्या मैत्रिणी जे आहोत इथे जमलेल्या होतो आणि तुम्हाला फायनल लुक दाखवते इथला. ही मदर्स केअरची स्कूल आहे आणि तुम्ही बघू शकता इथे सुरुवातीलाच गणेशाचं दर्शन होतं आणि इथे वेलकमसुद्धा छान झालेलं आहे रांगोळी काढून आणि हा पूर्ण सेटअप इथे तयार झालेला आहे. इथेचा डान्स आहे आणि वेशभूषा स्पर्धेमध्ये ती क्रिकेटर बनणार आहे आणि दुसरा जो डान्स आहे तो आहे पातळावरचा आणि हा जो आता तिचा डान्स आहे पहिलाच डान्स आहे, त्यासाठी माझी जी फ्रेंड आहे ती अधीराला छान असं तयार करते आहे. अधीराचा डान्स पहिलाच पहिलाच असल्यामुळे अधिरा सुंदर अशी तयारी करून घेत आहे आणि आम्ही ते जमलेलो आहोत. आता डान्स थोड्याच वेळात सुरू होईल. प्रमुख पाहुण्यांची सुद्धा इथे एंट्री झालेली आहे आणि माझी जी पूर्ण फॅमिली आहे ती सुद्धा इथे आलेली आहे. चला तर मग आत्ता मदर्स केअरचा Annual function आपण एन्जॉय करूयात.
हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा.
Let's go.
आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांचं अगदी अगदी मनापासून स्वागत करतो. आणि याद्वारे स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा. सायंकाळ ही सायंकाळ रोज यावी, मानसाचा देव व्हावा, मानसाचा देव व्हावा.
दो तीन नंबर.
दिवा लावला तुळशीपाशी. माझे नमस्कार सर्वदेवांच्या पायापाशी.
मनमोहन तेरी छवि अति प्यारी, मन मन मनमोहन तेरी छवि अति प्यारी, रास रचैया कौन कन्हैया। श्री कृष्ण गोविंद हरे हरे, हे नाथ नारायण अंतर्यामी पूरन कीजे काज। सागर से सबकी नैया तू ही पार लगावे। भक्त मथुरा के बसैया ओ नंद के लाला, तेरी भक्ति में नाचे सब ताता थैया। श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण कीजे काज।
कृष्ण भगवान की। मूळ चत्वार वाचा गमू पंत आनंद यारा.
गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
एकदा जोरदार टाळ्यांनी या छकुल्यांचं स्वागत. गणपती बाप्पा.
ए ढील दे ढील दे दे रे भैया.
क्रिकेट या खेळाला विशेष करीत आहे आणि म्हणून क्रिकेटच्या माध्यमातून आम्ही एक फॅन्सी ड्रेस या ठिकाणी आणलेला आहे. तर नर्सरीची विद्यार्थी क्रिकेट फॅन्सी ड्रेस हे आपल्या पुढे आणीत आहेत. क्रिकेट फॅन्सी ड्रेस
हॅलो, एकच मिनिट.
जोरात टाळ्या वाजूया या क्रिकेटरसाठी.
मैं छोटी सी क्रिकेटर, मला क्रिकेट खेळायला खूप आवडतं. माझं फेवरेट गेम क्रिकेट आहे. Thank you.
Mamma छोड़े आपको स्टेज पे.
लकड़ी की काठी का
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सगळ्या गिधाडांचा काय ठरेल असा संहार करता पुत्र मागितला होता. मुलखात मांगल्य यावं, शोक आक्रोशांचा नायनाट व्हावा असं जर वाटत असेल तर आई जगदंबेच्या कृपे तर आई जगदंबेच्या कृपेने याला बळ दे. ज्याच हाताने फुगडी खेळता येते त्याच हाताने गर्दनही कापता येते. सांगात या नराधमांना, स्त्रियांकडे जर वाकड्या नजरेने बघितलास तर तुझी गर्दन कापली जाईल.
सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमें ताने है माए भवानी। मिटे हमने बात यही मन में ठानी है माए भवानी।
आई होली आई होली आई, मस्ती आई मस्ती आई मस्ती आई, लेके खेलते राधा संग होली नंद लाल खेलते, बोलो सारा रा रा सारा रा रा मदन गोपाल खेलते, बोलो.
मदर्स केअरचे डान्स, नर्सरीचे विद्यार्थी, त्याच्यामध्ये विभा, निर्वी, निशिका, शांभवी, तनिष्का आणि अधिरा या सर्व विद्यार्थी आपल्याकडे गुढी उभारायला येत आहेत. आता गुढीपाडव्याच्या सणासाठी आम्ही तुम्ही सज्ज होऊया आणि पुरणपोळीचा स्वाद घेऊया आणि अत्यंत सुंदर अशा जोरदार टाळ्या या गुढीपाडव्याच्या सणासाठी.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल्या साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
हे आला रे आला रे आला आला रे आला रे आला गुढी पाडवा गुढी पाडवा, नक्षीदार रांगोळी संगदारी तोरण चढवा. आला रे आला रे आला आला रे आला, मैत्रीला आपल्या येऊ दे धार, मैत्रीला आपल्या येऊ दे धार. चल रे गड्या उंचच्या उंच गुढी उभार, चल रे गड्या उंचच्या उंच गुढी उभार.
नाकी नथनी सुनी नऊवारी साडी, चला सयानो आनंदाने घालू फुगडी.
आला रे आला गुढी पाडवा गुढी पाडवा, नक्षीदार रांगोळी संगदारी तोरण.
को पहचानने वाला होता है वो होता है पिता, फादर.
आता सगळ्यांनाच खूप आनंद झा- मिळालेला आहे आपल्याला. तीन दोन तीन तास खूप भरभरून आनंद या छोट्या बालकांनी आपल्याला, ह्याचं सगळं श्रेय जातं आणि त्यांची पूर्ण टीम, त्यांचं खूप कौतुक आणि खूप अभिनंदन. आणि असतं अगदी मु- मुळापासून त्यांना त्याच्यातलं खूप जास्त जाणीव होते. दुसरी गोष्ट अशी की अ, ते दर आता पण आपण धार्मिक प्रत्येक अगदी जानेवारीपासून म्हणजे मराठी.
को पहचानने वाला होता है वो होता है पिता, फादर.
आता सगळ्यांनाच खूप आनंद झा मिळालेला आहे आपल्याला. तीन दोन तीन तास खूप भरभरून आनंद या छोट्या बालकांनी आपल्याला, ह्याचं सगळं श्रेय जातं आणि त्यांची पूर्ण टीम, त्यांचं खूप कौतुक आणि खूप अभिनंदन. आणि असतं अगदी मु- मुळापासून त्यांना त्याच्यातलं खूप जास्त जाणीव होते. दुसरी गोष्ट अशी की अ, ते दर आता पण आपण धार्मिक प्रत्येक अगदी जानेवारीपासून म्हणजे मराठी.
We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. Good tidings we won't go until we get some. We won't go until we get some. We won't go until we get some. So and your kin. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. We all and we wish you a Merry Christmas.
We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. Happy New Year. Joy to the world, the Lord is come. Let us Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We
यानंतर हेल्थी टिफिन कॉम्पिटिशन सुद्धा या ठिकाणी आपल्या या का मदर्स केअर्सला झालेली होती. त्यामध्ये नर्सरीच्या विद्यार्थ्यांचं नाव घेतो. अधिरा नेवे.
डान्स परफॉर्मन्स झालेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ का छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.